अ, नमस्कार अच्युत.
नमस्ते.
आज अ, पुसेगावचं मैदान, मानाचं मैदान आणि या मानाच्या मैदानामध्ये मथुर आपल्या गुलालामध्ये राहिला, काय सांगाल?
अं, महाराजांचा आशीर्वाद आहे मथुरच्या, त्यामुळे मथुर आज फायनल राहिला.
अ, जेव्हा जेव्हा तुम्ही गाडीवरती बसता तेव्हा तेव्हा गुलाल फिक्स असतो, काय सांगाल त्याबद्दल?
शंभर टक्के मथुर तेवढा पळतोय मला.
हं.
आणि आज रान पण चांगलं होतं आणि गाडी पण चांगली घातलेली बावऱ्याची मथुरची गाडी चांगली पळाली, फायनल पात्र झाली आज.
हं. अ, कसं काय आजचा गाडीचा स्पीड होता? कारण की स्पीड बघून सगळेजण बोलत होते की आज मथुर जर आतमधून असला तर एक नंबर केला असता, काय सांगाल?
थोडं कडनं पण आणि मधनं पण फरक आहे, आतनं गाडी असती तरी नंबर केला असता वरला.
हं. अ, जेव्हा तुम्ही गाडी करणं पळवली तेव्हा काय अनुभव आला?
तसं काय नाही, बैल बावऱ्या पण कडनं पळतोय, गाडी चांगलीच पळत होती पुढंपर्यंत, पुढच्या पन्नास शंभर पर्यंत गाडी थोडी कमी आली.
हं. अ, भरपूर जण बोलत होते की मथुर जरा संपलाय, काय सांगाल त्यांना?
नाही नाही, तो थांबलेला नाही, तो संपत पण नाही कधी.
हां.
इथून पुढे तुम्हाला समजेल मथुरचं स्पीड.
हं.
आता का काळ्या माताची रानाची चालू होती मैदानं, समजेल आता इथून पुढे स्पीड.
हां. अ, जेव्हा जेव्हा म मोठं मैदान असतो ना, त्या मोठ्या मैदानामध्ये राहुलची मान नेहमी उंच करत असतो मथुर, काय सांगाल?
एवढ्या मोठ्या मैदानात राहणं पण अं, कुणाचं पण काम नाही, ते सगळं नियोजन करून गाडी गटवून एवढ्या मोठ्या मैदानात राहणं पण अं, ही नाही.
हं. हं.
इतक्या गाड्या आल्या ते इतक्या गाड्यातल्या बारा गाड्या फायनलला पात्र झाले त्या.
हं. आज अख्खी दुसरी धावपळ असते, त्या धावपळीमध्ये आपल्या अंगावरती गुलाल अस गुलाल पडला ना की वेगळा आनंद असतो, काय सांगाल?
शंभर टक्के एवढं सगळं आपण दिवसभर करतोय, त्याचं आपल्याला काय ते फळ भेटलं, चांगलं वाटतं आज.
हं. हं. अ, तुमच्या हातावरती मथुर दोन वेळा जास्त पळतो का, काय सांगाल?
त्या बैल चांगलाच पळतोय, टेक्निक आहे बैलाचं हाणायचं.
हं.
बैल बाकीच्या पण ड्रायव्हरना चांगलाच बैल पळतोय, थोडं मी हाणताना बैल एक दोन उडी जादाच बैल पळतोय
अ, भरपूर जणांची मागणी असते की अच्युत ड्रायव्हर मथुरच्या गाडीवर बसावं, काय?
आणि ते सिद्ध करून धावतोय बैल. सगळ्यांची मागणी असते, मी जेव्हा जेव्हा गाडी बसली तेव्हा गुलालाच पात्र गाड्या शंभर टक्के असते.
हां. अ, जेव्हा खालती नेताना सेमीला बोला, गटाला बोला, जी पब्लिक येते मथुरच्या पाठीमागे, काय सांगाल? ते क्राऊड बघून कसं वाटतं?
तेवढा मोठा फॅन फोर्स आहे, त्यामुळे तेवढी पब्लिक पाठीमागणी येते.
हं. अ, राहुल दादांचा तुमच्यावर विश्वास आहे आणि तो विश्वास तुम्ही नेहमी साध्य करता, काय सांगाल?
शंभर टक्के तो विश्वास टाकलेला आहे, तो मी शंभर टक्के मथुर हाणतोय, त्यामुळं पूर्ण करतोय तेवढा विश्वास तो.
आतापर्यंत किती वेळा गाडी आणली मथुरची?
मथुरची गाडी मी आता जवळजवळ एक भरपूर वेळा मी गाडी आणल्या, जेव्हा जेव्हा बसली तेव्हा गुलालाच पात्र मथुर झालेला आहे.
हं. काय वेगळं पण जाणवतं जेव्हा जेव्हा बसता तेव्हा?
पब्लिकचा बादशाह आहे तो, अंधार असू दे, कडन असू दे, कुठून गाडी असू दे, गाडी हाणताना काय कोणता त्रास होत नाही.
हां. हं. अ, मथुर जेव्हा वासरामध्ये असतो तेव्हा जा दोन वेळा जास्त पळतो, काय सांगाल?
तो खेचाय पण गाडी बरी पडते ना आणि वासरू पण चिटाकते ना त्याला, त्यामुळे दोन वेळा जादाच गाडी पळणार.
हां. बघा ना, जेव्हा जेव्हा मोठी मैदानं असली की मथुरचा आवर्जून उल्लेख केला जातो आणि त्या उल्लेख खातीर तो मथुर पळत असतो, काय सांगाल?
मोठे मोठे जेवढी एवढी मैदान आहे तेवढी मथुरनं गाजवलेली आहे ती, त्याच्या पाठीमागची पण गाजवली ती ना, तिथून पुढं पण तो गाजवणार आहे मैदान.
हां. हं. अ, तुम्ही मुंबईला असं येत नाही का बरं?
मुंबईला आता ड्रायव्हर असते ती तिकडलं, त्यामुळे येत नाही लय. इकडे पण मैदान चालू आहेत ना, त्यामुळे मुंबईला येत नाही.
हं. दादांशी कॉन्टॅक्ट वगैरे होते की नाही?
होतो होतो फोन चालू असतोय.
अ, आज केला का दादांना फोन काही?
दादांचा फोन आला होता दुपारी, शिरवच्या दादासनी बोलत होते ते.
हां. दादा, तुमच्या हाताला काय झाले?
हर्षी मिल जरा दुखापत झाली, गाडी जरा पुढं गती जास्त लागलेली सॉल संपल्यानंतर उडी टाकताना जसं अडकली.
अ, कशी काय? हं. काय सेमीला गती जास्त लागलेली का फायनलला, काय सांगाल?
गाडी तिन्ही फिरायला गाडी सेम गाडी पळाली, थोडं फाटीचं ह्याच्यामुळं गाडी थोडी फायनलला थोडं पन्नास फूट कमी पळाली.
अ, जेव्हा तुम्ही गाडीवरती बसता तेव्हा काय मनामध्ये असतं का नाही?
काय टेन्शन कुठल्या गोष्टीचं नसते, बैल ठाम असते ती, मी हाणतेली गाडी, त्यामुळे एवढं काही रिस्क नसते कुठली.
हं. अ, बघा ना, मथुरवरती बसता ती तुमच्यावरती मथुरची फॅन फॉलोइंग आहे ती तुम्हाला प्रेम देते, काय सांगाल त्याबद्दल?
सगळ्यांचं प्रेम असंच कायम राहू दे माझ्या पाठीमागं, मथुरच्या पाठीमागं.
हं. अ, जर मथुरचे फॅन फॉलोअर त्यांना काय सांगाल तुम्ही?
मथुरचं एवढं मोठा फॅन फॉलोअर्स आहे, तुम्ही बघताय सगळे खाली जाताना इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती सगळ्यांना सपोर्ट आहे मथुरला.
हां. हं. राहुलदादाबद्दल काय सांगाल दोन शब्द?
दादांचं काय आहे प्रेम माझ्यावरती, असंच प्रेम राहू दे.
हं. अ, दादा ठीक आहे, इतक्या वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.